भुसावळ पालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या अधिकृत उमेदवार ममता अजय डागोर यांना प्रभाग क्रमांक 9 ब मधील मेहतर-वाल्मिकी समाजानं एक दिलानं जाहीर पाठिंबा दिला असल्याचं ममता अजय डागोर यांनी सांगितलंय. समाजाच्या पाठिंब्यानं ममता डागोर यांच्या प्रचाराला कमालीची ताकद मिळाली असून त्यांनी आपला विजय आता 100% निश्चित असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केलाय. प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचं विजन घेऊन मी निवडणूक रिंगणात उतरले असून प्रचारादरम्यान घरोघरी मिळणारा प्रचंड प्रतिसाद आणि प्रेम पाहता विजय आमचाच होणार आहे, असं ममता अजय डागोर यांनी सांगितलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले समाजसेवक अजय कुमार डागोर व आकाश डागोर यांच्या जनहिताच्या सातत्यपूर्ण कामामुळं मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. पाठिंबा जाहीर करण्याप्रसंगी मेहतर-वाल्मिकी समाजाचे प्रमुख नागरिक व पदाधिकारी, समाजातील सुजाण नागरिक व प्रतिष्ठित मतदार, महिला, पुरुष व कार्यकर्ते उपस्थित होते. मेहतर-वाल्मिकी समाजाच्या या एकदिल पाठिंब्यानं प्रभाग क्रमांक 9 ब मधील निवडणूक आता एकतर्फी होण्याचे चिन्ह दिसत आहेत. यामुळं ममता अजय डागोर यांचा विजय आता केवळ औपचारिकता राहिल्याची चर्चा रंगली आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.